नमस्कार तुम्हा सर्वांचे आजच्या म्हणजे शंभर दिवसांनी शंभर कविता यांच्या तेराव्या दिवसामध्ये तेराव्या भागामध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अशा एका व्यक्तीची कवी कविता घेणार आहोत, कवींची कविता घेणार आहोत, पटकथाकारांची कविता घेणार आहोत, अभिनेत्यांची कविता. म्हणजे ही व्यक्ती दहावी नापास झालेली आणि त्यानंतर चित्रपट क्षेत्राकडे वळाली. बघायला गेलं तर त्यांचा पहिला चित्रपट आला एकोणीसशे एकोणचाळीस साली, त्याचं नाव होतं ब्रह्मचारी. त्यानंतर दुसरा चित्रपट आला, म्हणजे त्यामध्ये छोट्या छोट्या भूमिका केली. तर दुसरा चित्रपट होता ब्रँडीची बाटली. त्यानंतर त्यांनी का मागे वळून बघितलेलं नाही. नाही म्हटलं तरी एकशे सत्तावन्न पटकथा लिहिल्या आणि दोन हजाराहून अधिक त्यांनी गीतं लिहिली आहेत, बालगीतं, भावगीतं, प्रेमगीतं. पण सर्वात जास्त त्यांचं फेमस जे झालं, जे सर्वात जास्त प्रसिद्ध झालं ते होतं गीता रामायण. आता तुमच्या लक्षात आलं असेलच आपण कोणत्या कवींबद्दल बोलतोय. नसेल आलं तर काही हरकत नाही, मी तुम्हाला सांगतो. आपण बोलतोय गदिमांबद्दल. गदिमा म्हणजे गजानन दिगंबर माडगुळकर. तर गदिमांचा जन्म एक ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीसला झालेला. तर गदिमांचं जे गदिमा आहे आद्याक्षराच्या अक्षराची, ती सर्वात जास्त प्रसिद्ध होती. तर आपल्या सर्वांना गदिमा म्हटल्यानंतर देखील एक असा चेहरा येतो समोर. तर गदिमांचा जन्म सांगलीमध्ये झालेला आणि त्यानंतर त्यांनी दहावीच्या परीक्षेनंतर मी तुम्हाला सांगितले नापास झाल्यानंतर ते पुढे शिक्षण क्षेत्रापेक्षा जास्त ते चित्रपट क्षेत्राकडे वळाले. बघा, म्हणजे जर आपण नापास जरी झालेलो असतो परीक्षेमध्ये शाळे जीवनातल्या काही ठिकाणी, तरी असं भविष्य पूर्ण ठरत नाही. आता जे नापास झाले त्यांच्या कित्येक कविता अशा शाळे जीवनात आहेत आणि कित्येक गाणी आहेत. तर आजची जी आपण कविता घेणार आहोत ती कविता आहे एका चित्रपटात. चित्रपटाचं नाव आहे वैभव. एकोणीसशे बासष्ट साली चित्रपट रिलीज झालेला हा. आणि या ऑफकोर्स गदिमाने लिहिलेल्या कविता आहेत, त्या गीता आहेत आणि ते संगीतबद्ध केलेलं राम कदम यांनी. तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सर्च केला तरी तुम्हाला ते मिळून जाईल. मी ऐकलं, मला खूप भारी वाटलं गाणं, एक मस्त छान गीत होतं ते. आपल्या या कवितेचं, या गीताचं नाव आहे Abol zalis ka sajani. मी तुम्हाला बाकी जी गदिमांबद्दलची माहिती आहे ती येत्या काही कवितांमध्ये आपण त्यांची पूर्ण माहिती घेऊया, तर तेव्हा तुम्हाला कळून जाईल. ठीक आहे, कोणत्या चित्रपटांच्यात काम केलं, किती पुरस्कार कोणकोणते मिळाले त्यांना. ठीक आहे, तर चला मग आजच्या या कवितेकडे वळूयात. आणि हा आजची जी कविता आहे ती पण एक रोमॅन्टिक असेल. ठीक आहे, म्हणजे एक प्रेम गीत आहे किंवा आपल्या प्रेयसीला मनवण्याचं गीत आहे. कवितेचे बोल काहीसे असेल: Abol zalis ka sajani, Abol zalis का, आज जीवांची जुळली गाणी, Abol zalis ka sajani, Abol zalis का, मुक्या कळीला शिवे पाखरू, नकोस आता सुगंध चोरू, पाह मजकडे उघडून पापणी, साजणी Abol zalis का.
बाग धुंडली मी तुझसाठी, लाभली समज सखे शेवटी, हास मोकळे गे फुलराणी, साजणी अबोल झालीस का. दास तुझा मी नव्हे सोबती, गुंगत राहीन तुझ्या भोवती, तहान तू मज तुझी पाणी, साजणी अबोल झालीस का. ठीक. तर ही कविता, हे गीत छान प्रकारे गायलेलं आहे महेंद्र कपूर यांनी. तुम्ही एकदा ऐकून बघा, आवडेल तुम्हाला. ठीक आहे. तर आजची ही कविता, ही सिलेक्शन तुम्हाला आवडलं का ते कळवा मला. आणि तुमच्यासाठी एक उद्या किस्सा घेऊन येणार आहे आणि तो किस्सा काल माझ्यासोबत घडला, तर तो मी तुम्हाला सांगणार आहे उद्या. तर अशा प्रेमळ गाण्यांसोबत आपलं आयुष्य प्रेमळ करायचं आपल्याला. भेटूयात उद्या अशा गोड गाण्यांसोबत. आता रजा हवी. बाय.